नमस्कार, sangita dhole kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे शंकरपाळे बनवणार आहोत. शंकरपाळे बनवायला तर इतके सोपे आहेत ना, अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात. फराळामधला सगळ्यात सोपा जर कुठला पदार्थ असेल तर ते शंकरपाळे आहेत. लगेच बनवून तयार होतात, याला जास्त वेळ लागत नाही. शंकरपाळे बनवताना तेलामध्ये ते वितळतात किंवा कडक तरी होतात, त्यासाठी मी इथे तुम्हाला भरपूर टिप्स देणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण वाटीच्या प्रमाणामध्ये बघूया. 7 वाट्या इथे मी मैदा घेतलेला आहे. या मैद्याला चाळून घ्यायचं आणि त्याच वाटीने 1 वाटी साखर, ज्या वाटीने मैदा घेतला त्याच वाटीने सगळं प्रमाण घ्यायचे. 1 वाटी तूप आणि इथे 1 वाटी दूध घेतलेलं आहे. आता आपण यानंतर वजनी प्रमाण पाहूयात. इथे 1 किलो मैदा घेतलेला आहे मी, त्यासाठी 250 ग्राम साखर, 250 ग्राम तूप आणि इथे 1 पाव लिटर दूध घेतलेलं आहे. 1 2 3 4 5 6 आणि 7. त्यानंतर एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी याच्यामध्ये दूध टाकलं. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवूया. दूध गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे एक उकळी काढून घ्यायची. त्या अगोदर 1 वाटी साखर टाकायची. दूध थोडंसं गरमच झालेलं आहे, त्यामुळे साखरसुद्धा लवकर विरघळते. तुम्ही साखरेऐवजी इथे पिठी साखरसुद्धा वापरू शकता. जाड साखर आहे, तिला मिक्सरवरून बारीक करून घ्यायचं आणि दुधामध्ये टाकायचं, म्हणजे काय होईल, लवकर विरघळल्या जाते. बघा इथे दुधाला पण उकळी आली आणि साखरसुद्धा पूर्ण विरघळलेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. बघा इथे मी पातेलं खाली उतरून घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया तूप. इथे मी 1 वाटी तूप ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तूप टाकताना गॅस बंद करून त्यानंतरच तूप टाकून घ्यायचं. गॅस सुरू असताना तूप टाकायचं नाही.
बघा, तूप गरम दूध असल्यामुळे लगेच विरघळल्या जातं. गरम गरम दुधामध्ये टाकून घेतलं का लवकर विरघळतं ते. थोडंसं आपण याला आता याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता तोपर्यंत मी काय केलं होतं, इथे एक मोठी प्लेट घेतली आणि त्यामध्ये मैदा अशा पद्धतीने टाकून घेतलेला होता. त्याला पसरून घेऊन त्याच्यावरून आपण आता हे दूध टाकून घेऊया. सगळं हे मिश्रण टाकून घ्यायचं, एकदाच टाकून घ्यायचं, म्हणजे हे प्रमाण आपलं काही म्हणजे कमी पडेल किंवा जास्त होईल असं काहीच नाही. दुधाचं प्रमाण कमी होऊ शकतं परंतु जास्त होणार नाही, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. जर कमी पडलंच हे तर यामध्ये आपण दूध थोडंसं गरम करून घ्यायचं अजून आणि त्याच्यामध्ये लागेल तसं तुम्ही ॲड करू शकता, परंतु सुरुवातीलाच एकदाच ॲड करून घ्यायचं नाही. आता इथं गरम असताना मी चम्मचच्या मदतीने अशा पद्धतीने मिक्स करून घेते. गरम गरम आहे तोपर्यंतच करून घ्यायचं. थोडंसं थंड झालं की हातानं अशा पद्धतीनं आता हे मळून घेऊया. बघा, हाताने मळलं ना की लवकर याचा गोळा बनतो. बघा, थोडंसं इथे दूध कमी झाल्यासारखं वाटतंय. त्यानंतर मी काय केलं होतं, अर्धा कप दूध याच्यामध्ये गरम करून टाकलेलं आहे. जर घट्ट झालं तरच टाकायचं, नाही तर नाही. थोडंसं घट्ट वाटलं तर टाकून घ्यायचं आणि जर पातळ झालं तर त्यामध्ये थोडासा मैदा ॲड करून घ्यायचा. आता इथे मी अशा पद्धतीने दोन गोळे बनवून ठेवलेले आहेत. घट्टसरच आहेत, एकदम पातळ पण बनवायचं नसतं हे. आता ह्याला अगदी 10 मिनिटात ते 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया. बघा, थोडंसं ते नरम होतं. बघा, छान झालेलं आहे. आता पुन्हा त्यानंतर काय करायचं, ह्याला अशा पद्धतीने अजून मळून घ्यायचं आणि फारच घट्ट वाटलं तर तुम्ही त्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं दूध गरम करून टाकू शकता, परंतु आता इथे माझं परफेक्ट झालेलं आहे. आता गोळे बनवून घेते. बघा, पाहिजे त्या आकारामध्ये याचा उंडा बनवून घेतला आहे मी. आता ह्याला लाटून घेऊया. बघा, अशा पद्धतीने लाटून घ्यायचा. ह्याला अशा पिठाला चिरा जातातच, त्यामुळे काय होते, आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत होतात, त्याला घाबरण्याचं काहीच कारण नाही. जरी चिरा जात असल्या तरी पण अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. आता हे बाजूनं आपण कट करून काढून घेऊया. मला कटर भेटलं नव्हतं म्हणून मी इथे चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने कट करून घेत आहे. तुम्ही जे आपण शंकरपाळे कट करतो ना, तसा एक चम्मच असतो, त्याच्या मदतीने कट करून घ्या.
यांना थोडासा वेळ लागत आहे कट करायला. बघा सगळ्या बाजूनं काढून घेतले. आता आपण याचे शंकरपाळे बनवून घेऊया. मी इथं चौकोनी आकारामध्येच बनवून घेत आहे. तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये जर बनवायचे असतील तर तशा पद्धतीने कट करून घ्या. बघा इथे एक बाजू झाली का आता आपण हे अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूने पण एकदम सारख्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. बघा लगेच होतं, खूप घाई पण करायची नाही, नाहीतर ते काय होतं चिटकल्या जातात. त्यामुळे व्यवस्थित आता बघा हे माझा चम्मच जे आपण शंकरपाळे बनवतो तो सापडलेला आहे. आता लगेच अशा पद्धतीने आपण ह्याला दोन्ही बाजूने कट करून घ्यायचं. बघू शकता मी इथे सगळे शंकरपाळे कट करून घेतलेत. बघा मस्त दिसायला पण दिसतात सारख्याच आकारामध्ये. आता अशाच पद्धतीने मी बाकीचे पण शंकरपाळे बनवून घेते. बघा इथे मी राहिलेले शंकरपाळे म्हणण्यापेक्षा अर्धे शंकरपाळे मी इथे बनवून घेतलेले आहेत, एकसारखे कट केलेत. दाखवते तुम्हाला. आपल्याला एवढी जाडी ठेवलेली आहे मी, याच्यापेक्षा जाडसुद्धा तुम्ही बनवू शकता. तोपर्यंत मी इकडे कढईमध्ये तेलसुद्धा गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम करताना तेल आपल्याला जास्तीचं गरम करायचं, खूप थंड पण ठेवायचं नाही. आणि त्यामध्ये आता शंकरपाळे टाकून घेऊया. बघा अशा पद्धतीने मी जेवढे तेलामध्ये बसतात तेवढे शंकरपाळे टाकून घ्यायचे. परंतु इथे एक तुम्हाला मी टिप्स देणार आहे. तेल जर कमी गरम असेल तर शंकरपाळे लगेच टाकू नका, नाहीतर ते वितळण्याची शक्यता असते. पहिल्यांदा तेल जास्त गरम करून घ्या आणि शंकरपाळे टाका. आणि शंकरपाळे टाकल्याच्या नंतर असे थोडेसे हलवत राहायचे व्यवस्थित. सुरुवातीला हलवले जर नाहीत ना तुम्ही तर एका बाजूने तळल्या जातात ते आणि सगळ्या बाजूने एकसारखे तळत नाहीत, त्यामुळं कंटिन्यू हलवत राहायचं, म्हणजे शंकरपाळे सगळ्या बाजूने व्यवस्थित असा तळल्या जातो. आणि शंकरपाळे टाकल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची किंवा त्यापेक्षा कमी केलं तरी पण चालतंय. मोठ्या गॅसवर शंकरपाळे तळून नाही घ्यायचे, नाही तर ते वरून असे दिसायला लाल दिसतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. बघा मी इथे एक बॅच तळून घेतलेली आहे. आता इथे मी दुसरी बॅच तळायला घेणार आहे. तेल आपलं इथे ऑलरेडीच गरम असल्यामुळे दुसरी बॅच जेव्हा आपण तळायला घेतो ना ती लवकर तळून पण होते. बघा अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. आणि तेल जर कमी असेल तर त्याच्यात बसतील एवढेच शंकरपाळे टाका, खूप जास्त शंकरपाळे टाकू नका, नाहीतर शंकरपाळे टाकल्याच्या नंतर व्यवस्थित तळल्या जात नाहीत. बघा मस्त अशा आकारावर तळलेत, काढून घेते. वाह काय मस्त दिसतंय.
इथे एक मी पेपर ठेवला आहे, त्याच्यावरती शंकरपाळे काढून घेतलेत, म्हणजे तेल तर थोडंसं जास्तीचं असेल तर ते निघून जातं. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे शंकरपाळे तळून घेऊया. बघा इथे सारख्याच कलरमध्ये आणि एकदम मस्त असे शंकरपाळे आपले बनवून तयार झालेत. दिसायला तर इतके मस्त दिसतात ना, खारी टाईप, खूपच छान. त्याचा आकार पण बघा तुम्ही, छान असे फुगलेले आहेत, डबल फुगलेत, त्याला लेअर पण आलेले आहेत. म्हणजे शंकरपाळे एकदम असे खुसखुशीत झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. वा, काय मस्त शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. वा, खूपच मस्त, सारख्याच आकारावर सारखाच कलर, खूपच छान दिसतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करायला, शेअर करायला, कमेंट्स करायला विसरू नका.